मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीचा नवा अध्याय लिहिला जाणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. सकाळपासून ठाकरे आणि मनसेच्या नेत्यांनी युती संदर्भात सूचक वक्तव्य सुद्धा केली आहे. युतीवर दोन भावांनी एकमेकांशी बोललं पाहिजे आणि दोन्ही भाऊ बोलतील अशी प्रतिक्रिया Amit Thackerayंनी व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे यांनी सुद्धा मनसेसोबतच्या युतीवर सकारात्मक प्रतिक्रिया नोंदवलेली होती. दरम्यान आज सकाळी मनसे नेते संदीप देशपांडे यांनी संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं वाचन करायला सुरुवात केली आहे. याची त्यांनी पोस्ट सुद्धा शेअर केली आहे. त्याचवेळी लपवण्यासारखं काहीही नाही असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे राऊतांचं हे पुस्तक राज्याच्या राजकारणाचा इतिहास बदलणारं ठरणार का हे पाहावं लागेल. तर दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी प्रतिक्रिया Amit Thackeray यांनी व्यक्त केलेली आहे.
भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार, पण मी 2014ला 17ला बघितलं आहे. 2014-17 सोडा, मी कोविड काळात बघितलं आहे, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे भीषण एक आजार आला आहे आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तो मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
सर, मीडियासमोरच बोललं जातं का?
अनेक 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 कौटुंबिक
सगळ्या गोष्टी मीडियासमोरच बोलल्या तर कुठे ना कुठे प्रस्ताव जो असतो, जो लेटर असतो, प्रस्ताव असतो, एकमेकाला भेटणं असतं.
तुमचीही मनापासून इच्छा आहे एकत्र आले पाहिजे.
कारण एकीकडे वक्तव्य राजसाहेबांनी जे केलं ते इंटरव्ह्यूमध्ये केलेलं, एक्झॅक्टली ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
नाही, मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात. त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन काही होणार नाही आहे. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते कोणाला फसवताय तुम्ही? मग ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील ना एकत्र,
तुमची मनापासून इच्छा
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का मग?
जर यायचं असेल
आहे.
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का मग?
कोणीही घ्यावा, मी नाही घेऊ शकत ना.
अमितजी, जे विरोधक आहेत ते असं म्हणतायत की दोन्ही ठाकरे जरी एकत्र आले तरी आमच्या किंवा इतर पक्षावरती कोणताही परिणाम होणार नाही, हे शून्य आहे. कसं पाहता?
नाही, मी जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर वक्तव्य करणार नाही.
पण तुमची इच्छा आहे का एकत्र यायला?
मनापासून.
तुमची काय इच्छा आहे?
पत्रकारांची इच्छा नाही सांगू शकत.
परिवारातील एक सदस्य म्हणून.
तुमची इच्छाच नाही आहे.
पत्रकार कसं काय इच्छा सांगू शकत?
मग माझी राजसाहेबांची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे.